नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चार डिसेंबरचा आजचा आपण वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो. चार डिसेंबर रोजी हा बाजार ब- बाजार बघत आहे आपण आणि दर गुरुवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. या बाजारामध्ये माळवी, ठेल्लारी, गावरान बैल तुम्हाला बघायला मिळतात. तर आज आपण बघणार आहे किती किती किमतीचे बैल आलेले आहे बाजारामध्ये. तर बघूया किती किती किमतीचे बैल आलेले आहे बाजारामध्ये. तर बघा ही जोडी समोर माळवी. स्वागत आहे तुमचं मनापासून आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हो, कसे आहे दाताला?
अर्धात करू राहिले भाऊ.
एक दात करताय का? कामाची गॅरंटी? पूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, जोडी पूर्ण कामाची गॅरंटी, करदात करताय. काय किंमत सांगता यांची?
यांची एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार. एक्क्याण्णव हजार सांगताय मित्रांनो. काही कमी जास्त होणार आहे का?
मग होणार ना.
हे पूर्ण दावण त्यांची आहे का? बघू शकता मित्रांनो, हे पूर्ण दावण त्यांची आहे. बघू शकता, हे पूर्ण बैल त्यांचे बांधलेले आहे तिथपर्यंत. एक्क्याण्णव हजार सांगायची किंमत आहे, कमी जास्त होऊन जाणार होऊन जाणार आहे. दाताची दाताला करत जाते.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
क्या कीमत बोल रहे इनकी?
इनके इनके एक पंद्रह बोल रहे बस.
एक पंधरा.
हो.
दात को कैसे?
दातम छे छे दाते.
छे छे दाते.
हो.
बघू शकता मित्रांनो, एक लाख पंधरा हजार. दाताला छे छे दात, सहा सहा दाते दाताला.
नव्वद बैल भेटले डांगरा पायाना कापायचं तुम्ही चांगलं वस्तू घेऊन राहिले काही मागता.
कुछ कम ज़्यादा हो जाएंगे क्या?
हाँ बोलो ना, हो जाएगा कम ज़्यादा बैठक में.
बैठक में कम ज़्यादा हो जाएंगे. बघू शकता मित्रांनो, कमी जास्त होणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. सेट मोबाईल नंबर बोललो.
सत्याहत्तर झिरो नऊ छत्तीस तेरा पैतीस.
पैतीस. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. हे पूर्ण दावण त्यांची आहे. <clears throat> बैल दाखवून देतोय तुम्हाला मी. हे बघा, पूर्ण दावण तिथून तिथपर्यंत आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण कालू शेट दावण जाऊ आता. ही कालू शेट यांची दावण आहे मित्रांनो.
नहीं चले तो हमारा भाड़ा हम हम भरते ही भाड़ा. ये अपनी बोली देंगे वो दे देंगे. हमारे बर्थडे में भी रहेंगे तो ऐसे नहीं कि नहीं नहीं चलेगा, हमारे भी तो वापस ले लेंगे.
क्या कीमत बोल रहे हैं इनकी?
छे छे दात है, छे छे दात.
छे छे दात है क्या? क्या कीमत बोल रहे हैं इनकी?
एक तीस.
एक लाख तीस हजार. बघू शकता मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपये. दाताला सहा सहा दात आहे.
घरची गॅरंटी पुरे, आणल्यावर पैसे.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता.
जोडी एक नंबर मित्रांनो तयार आहे. बघू शकता. जोडी एक नंबर मित्रांनो. कालू शेडींची धावण आहे पूर्ण. बाजारामध्ये बैल कम कमी प्रमाणात आलेले आहे, बघू शकता. आलेले. तर तिकडे जाऊ आपण त्या साईडला. त्या बैल आहे.
लग जाएंगे बन
काय किंमत बोल रहा इनकी? काय किंमत सांगतो यांची?
एक बीस बोल रहा.
एक लाख वीस हजार. कशी दाताला आहे?
सहा सात.
सहा सात आहे का? कामाला चालेल का पूर्ण?
सगळं कामाला गॅरंटी गाडी.
सहा सात आहे मित्रांनो. एक लाख वीस हजार किंमत सांगताय, बघू शकता.
तुम्हाला घरी बोलावून घेतला असतं ना, मुंगून आलोय आजी मायावर.
बघू शकता, जोडी एक नंबर आहे. किती जोड आहे भाऊ तुमच्यावाला?
पुरी दावा ना दादा हे.
पूर्ण दावा नाही काही? हे बघू शकता, पूर्ण दावा नाही मित्रांनो. बरं, मोबाईल नंबर सांग बरं का भाई.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव ब्याऐंशी पंचावन्न अल्ताफ सेठ वरखेडी.
Khandesh agro, Khandesh agro.
हा हो. अरे एक एकाच पत्रिकात नाव नाव का कुठे अलग अलग
काय किंमत सांगता यांच्यावाली?
इंद्री एक पंधरा.
काय एक लाख पंधरा हजार आहे. कसे दाताला?
हा
दाताला कसे? दाता या
करदाते.
अर्धा ते का? यांची काय काम किंमत सांगताय?
त्यांचे पंच्याण्णव भाऊ.
पंच्याण्णव हजार. कसे आहे दाताला? सहा सात आहे का? सहा सात आहे मित्रांनो, बघू शकता जोडी. जोडी एक नंबर आहे. तुम्हाला मोबाईल नंबर सांगून दिला आहे मी पूर्ण दावण त्यांची इथून तर तिथपर्यंत. हे पण बैल आहे, बघू शकता. हे पण बैल आहे त्यांचे पूर्ण दावण. नक्की कॉन्टॅक्ट करा.
पेट्रोल टाकायचं काम नाही.
काय किंमत सांगताय भाऊ याची?
चालले त्याचे मला राव आपण नवरे नवरे करणे चालले होते द्यायचे त्यांना.
नाव नाव काय रे तुझं?
हां, चॅनलचं काय?
नाव काय नाव? हा, Khandesh agro.
Khandesh agro.
दादा काय किंमत सांगता यांची?
बस बस बस.
काय किंमत सांगता दादा यांची?
जोडीचे एक्क्याऐंशी हजार सांगले करतात दोन्ही.
दाताला कसे करतात का? बघू शकता मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार सांगता.
अर्धा ते झोपाची गॅरंटी.
एक्क्याऐंशी हजार मित्रांनो बघू शकता. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो बघू शकता.
वैभव
हे पत्रिका तुला पडेल.
दादा किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
जोड्या दादा दहा पाच जोड्या होत्या, बाकी विकाल्या, बाकी तीन चार आहे अजून.
बाकी विकल्या का? तीन चार आहे का?
हो.
बघू शकता मित्रांनो, ही दावण पूर्ण त्यांची आली आहे. दादा काय किंमत सांगता यांची?
त्यांचे पंच्याहत्तर हजार सांग.
पंच्याहत्तर हजार. कसे दाताला आहे?
करतात दोन्ही.
करतात आहे का? कामाची गॅरंटी? पंच्याहत्तर हजार बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी. नाही कमी जास्त होणार आहे का?
मा होईल ना, जसा दाम लागला तसा.
असं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगतो. किती जोड्या आणले?
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्याहत्तर. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
सहा बैल चार बैल सिंग करायला.
असं आहे का? सहा बैल आणले का आज?
कोणत्या गावाचे तुम्ही?
ठीक आहे.
तार खेळायचे आज बैल घेऊन जा, काल संध्याकाळी पैसे द्या तार खेळायला. बैलाने मारला पत्ता त्याच्या मनात वापरून धरून.
सकाळी साडेनऊ वाजायला व्हिडिओ शूट करत आहे मित्रांनो आपण. बैल आले म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे.
ताट करतो.
बाबा काय किंमत सांगताय? हा एक्क्याऐंशी हजार. एक्क्याण्णव हजार. एक्क्याण्णव हजार मित्र. दाताला कसे करतात आहे का? दाताला करतात मित्रांनो. एक्क्याण्णव हजार सांगायची किंमत आहे. कामाला चालू आहे का पूर्ण?
हा पुरं गाडी वक्कर सगळं.
पूर्ण कामाला चांगलं जातो. गाडी वक्कर क्लिअर आहे बघू शकता. आणि यांचे किती सांगताय?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हे कसे दाताला?
ते सहा सहा.
सहा सात ते काय बघू शकता मित्रांनो, दाताला सहा सात ते. यांचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले. किती जोड्या? दोन जोड्या आणल्या का तुम्ही?
हा पाच बैल.
पाच बैल आणले का? मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट.
हा चौसष्ट. बघू शकता मित्रांनो, पाच बैल आणले त्यांनी. नक्की कॉन्टॅक्ट करा. दोघी जोड्या बघून घ्या.
ये पाय ना मोठे बैल ये इकडे.
दादा काय किंमत सांगताय?
जोडीचे एकाहत्तर हजार.
बघू शकता मित्रांनो, जोडीचे एकाहत्तर हजार रुपये सांगताय. कसे दाताला?
करदा
करदात आहे का?
हो,
बघू शकता मित्रांनो, एकाहत्तर हजार सांगायचे, करतात. कामाला पूर्ण चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. कितीला होतील मग फायनल?
नाही, कमी जास्त करून टाकू ना.
कमी जास्त होऊन जाईल का?
हो,
ठीक आहे. बरं, मोबाईल नंबर सांगू द्या.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस.
हां, चाळीस. नक्की कॉन्टॅक्ट करा. ही दावण पूर्ण त्यांची आहे, बघू शकता. भाऊ काय किंमत सांगतो यांची?
हा, यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कसे दाताला आहे?
सहा सहा.
सहा सात आहे का? कामाला चालू आहे का पूर्ण?
पूर्ण कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? हा, किती जोड्या आणल्या?
हा, जोड्या तर कशी आहे, एक विकली.
विकली कधी?
हा, सत्तेचाळीसशे.
सत्तेचाळीसला दिली कधी?
हा, या एटी एक हे बांधलेले कलर लाल, ते गोरे चार चार दात, या एटी तीन चार बांधलेले.
असं आहे का? बरं बरं, जातो मी.
बारा तेरा बैल समजा.
बारा तेरा बैल आणले मित्रांनो त्यांनी.
हा, फुकाटी नाही, काय नाही.
हा, काय किंमत सांगताय?
हा,
काय किंमत सांगताय?
किंमत साडे हजार रुपये.
साठ हजार रुपये. कसे दाताला?
दाताले कोरे.
कोरे आहे का?
सहा दात.
साधा आहे का?
हा, सहा दात.
साधा आहे मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत सांगताय. हम्म. साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे का?
हो हो, पूर्ण कामाला.
कामाला चालू आहे का पूर्ण? पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. साठ हजार रुपये किंमत आहे जोडीची.
चल राज, पूर्ण कामाला चालले भाऊ आपण.
मोबाईल नंबर सांगता का?
हा, नव्याण्णव एकवीस झिरो एक एकोणचाळीस बेचाळीस.
हळूहळू हळू. नव्याण्णव एकवीस झिरो एक एकोणचाळीस बेचाळीस.
एकवीस झिरो एक एकोणचाळीस बेचाळीस.
नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, बघू शकता.
चालेल, ठीक आहे, काही ताण नाही. आम्ही देवास बी जातो. हा.
हा हो. काय किंमत सांगताय भाऊ?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. कसे दाताला?
चार चार.
चार चार आहे का? कामाची गॅरंटी? पूर्ण कामाची गॅरंटी का?
घरून पैसे घेऊ ना, घरून पैसे घेऊ.
हा, घरून पैसे म्हणजे चुकून पैसे, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. जोडी एक नंबर आहे. तर चार चार दात आहे मित्रांनो दाताला.
त्यांचे किती सांगताय?
यांचे का एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. बघू शकता मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. तर बाबांनो, पहिले पण यांचे व्हिडिओ टाकले, यांचा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर तिथं देऊन देईल मी, नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगले बैल आणताय पण.
जरा फासारा काही चारा कमी खाजा हे दान त्यांना मालक मी राहतो गोरात ना.
बाबा काय किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
कसे दाताला?
हा चार दोन.
दाताला कसे? चार. चार दात कोणता आहे?
चार हा आहे, दोन हा.
चार दात, दोन दात. कामाची गॅरंटी?
सगळी फुल.
पूर्ण गॅरंटी का? कितीला होईल मग फायनल?
फायनल पंचावन्न शेवटचं आकडा बस.
पंचावन्न. कुठले आहे तुम्ही?
गाळण.
गार्डनचे मित्रांनो पंचावन्न हजार सांगताय. शेतकरी का बाबा?
हो हा शेतकरी.
शेतकरी का बाबा? मोबाईल नंबर सांगता येईल का तुम्हाला?
मला सांगते ना पोरगा माग आहे.
असं आहे का? ठीक आहे. गार्डनचे मित्रांनो बघू शकता, पंचावन्न हजार सांगताय शेतकरी ते. जोडी बघून घ्या.
हातून पण दोन तीन जण देते गवळी बाबाले.
तर मित्रांनो या साईडचे आपण बैल कव्हर केले, तुम्हाला दाखवले कसे कसे बैल आलेले सकाळपर्यंत. साडेनऊच्या दरम्यान आपण हा व्हिडिओ शूट करत होतो, तर दाखवून दिले तुम्हाला या साईडचे बैल आले. तर आपण या या साईडचे पण बैल नेक्स्ट पार्टमध्ये कव्हर करणार आहे, दुसऱ्या पार्टमध्ये. हा पहिला पार्ट आहे आपला. चला मग पहिल्या पार्टमध्ये एवढे व्हिडिओ आपण शूट केलेले. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. धन्यवाद.
मी उधार राहतो बाबा.